नमस्कार. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत एम ए मास कम्युनिकेशन विभाग आयोजित स्टुडंट कट्ट्यामध्ये मी प्रेरणा पाटील तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण आपल्या स्टुडंट कट्ट्यावर आमंत्रित केलं आहे मैत्री फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि महाराष्ट्र राज्य ट्रान्सजेंडर फेडरेशनच्या सदस्या मयुरी आळवेकर यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार,
शिवाजी विद्यापीठाच्या एम ए मास कम्युनिकेशन विभागाच्या विद्यार्थ्यांनी चालू केलेल्या स्टुडंट कट्टा या उपक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा आहे, मैत्री फाउंडेशनची स्थापना आणि आत्तापर्यंतचा तुमचा एकूणच प्रवास नेमका कसा होता?
मैत्री संघटनेची स्थापना होण्याआधी त्याच्या आधी एक संस्था काम करत होती, नाव नाही घेणार आता, नाहीच आहे कोण त्यांचं. एकवीस तीन दोन हजार सात साली आम्ही मैत्री संघटना रजिस्टर केली. करण्यामागचं कारण की आमच्या जी ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे किंवा L G B T Q I community जी आपण म्हणतोय, कायदा आता आला पण कम्युनिटी पहिल्यापासून आहे, त्यांच्यावर होणारा अत्याचार हा पहिल्यापासून आहे. तर हा कुठं तर थांबवण्यासाठी एकटं कोणीही काही करू शकत नाही, संघटना पाहिजे, बळ पाहिजे, एकी पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही अकरा लोकांनी पुढे येऊन मैत्री संघटनेची स्थापना केली. स्थापना केल्यानंतर ना त्यावेळेला त्याच्यामध्ये तृतीयपंथी असा उल्लेख करण्यासाठी ऑप्शनच, पर्यायच नव्हता, कारण की दोन हजार चौदा नंतर न ट्रान्सजेंडरसाठी राईट्स मिळाले. दोन हजार चौदाला त्यांचा जन्म झाला म्हटलं तरी पण काय हरकत नाही आहे, कारण की त्यावेळेला त्यांना एक माणूस आहे किंवा तुम्ही व्यक्ती आहे म्हणण्याचं स्वातंत्र्य मिळालं. पुरुष लैंगिक आरोग्य असे आम्ही त्याच्यामध्ये दोन चार आमच्या बायलॉजमध्ये प्रश्न टाकले, गोष्टी टाकल्या आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करायला लागलो समाजासोबत. असं करता करता त्यावेळेला मग माहिती नसायची की काय करायचं, नेमकं काय करायचं. म्हणजे आपल्या सामाजिक संस्था आहेत, अशा संस्थांच्या मदतीनं आम्ही इथंपर्यंत पोचलेलो आहे. आज जवळजवळ पाच ते सात हजार L G B T Q I community आणि तृतीयपंथी समाज कोल्हापूर जिल्ह्याचे इतके लोक संस्थेला जुडलेली आहेत. संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना लक्षात आलं की आपला अजून एक कुठंतरी गट, एक छोटा गट आहे, समाजाच्या हक्काधिकारापासून वंचित आहे, दुर्लक्षित आहे, समाजानं पण केलेलंच आहे. जे सेक्स वर्कर घटक आहे, सेक्स वर्कर ज्या महिला आहेत, परत ज्या तमाशा बेस महिला आहेत, तमाशामध्ये ज्या काम करणाऱ्या आहेत, त्या लोकांना काय देते सुविधा शासन? मग अशा लोकांना पण आपल्यासोबत जोडून आणि जी वंचित घटक आहेत अशा लोकांना आपण जोडून एकत्र काम करायचं आम्ही ठरवून अशा लोकांसाठी पण काम करायला लागलो. तर काम काय आमचं की ह्या लोकांना शासनाकडून ज्या येणाऱ्या योजना आहेत त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार योजना असेल, रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड, आधार कार्ड नवीन आणि अपडेट, कारण की कित्येक लोकांची जुनी मतदान कार्ड आहेत, त्याच्यावर जेंडर आहे पुरुष, पण तिचं आयुष्य पूर्ण साडी नेसो साडीवर गेलेलं आहे, पण जेंडर बद बदललेलं नाही आहे का, तर मला काय कळत नाही. तिथं गेल्यानंतर न विचारणारे विचित्र प्रश्न, त्याच्यामुळं मला जायलाच नको, मला काय फरक पडत नाही काही जरी असलं तरी.
असं करून ह्या लोकांचं ते त्या त्यासोबतच शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना आम्ही मदत करतोय. तर आमचा सक्सेस झालेल्या गोष्टी मला कौतुक वाटते सायबर कॉलेज आणि शिवाजी युनिव्हर्सिटीचं, कारण की आमच्या दोन स्टुडंट एक सायबर कॉलेजला आणि एक शिवाजी युनिव्हर्सिटीला शिकतायत. एक फूड अँड सायन्स टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटला आहे आणि दुसरी एम एस डब्ल्यू करते सायबर कॉलेजला. झोया दिन्नी म्हणून नाव आहे, तिचं शिवानी म्हणून आहे. तर असा मी संस्थेचं काम परत लॉकडाऊनमध्ये त्या लोकांपर्यंत धान्य पुरवणं, इतर ज्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्यांना जी मी मदत मिळते ती त्यांच्यापर्यंत पोचवणं, इतकं काम आम्ही त्यांच्यासाठी करताना ऐन वेळेला येणारे प्रश्न, मग ते काही राहण्यासाठी येणाऱ्या अडचणी असतील, योजनांसाठी तर येतातच येतात, परत की मग काही फॅमिली मॅटर्स असतील त्याच्यामध्ये पण आम्ही मदत करते की बाबा त्याला होणारा त्रास कुठंतरी थांबला पाहिजे. याच्यासाठी कायद्याविषयी मार्गदर्शन, कार्यशाळा पण आपण आयोजित केलेल्या आहेत, करतोही अजूनसुद्धा. अशा पद्धतीनं काम सुरू आहे.
नमस्कार मॅडम, मी उद्देश पाटील. तर L G B T Q I S कम्युनिटीसमोर सध्या कोणकोणत्या समस्या आहेत?
सर्वसामान्य माणसाला जगताना ज्या येणार आहेत, आम्ही काय एलियन्स नाही आहे किंवा आम्हाला कुठं कृत्रिम पद्धतीनं तयार केलेलं नाही आहे, पण ज्या सर्वसामान्य माणसाला जगताना येणाऱ्या अडचणी आहेत त्याच्यापेक्षाही जास्तच येतात. सर्वसामान्य माणसाला हक्क अधिकार संविधानानं दिलेले आहेत, म्हणजे ते आम्हाला पण मिळायला पाहिजे. मग हे तुम्हाला कळतं, इतर लोकांना का कळत नाही? म्हणून आम्हाला अडचणी जास्त येतात. कारण की तुम्हाला तुमच्या जे आयडेंटिटीवर काय जेंडर आहे? मेल. आमचं येते ट्रान्सजेंडर. भांडून भांडून आम्ही त्याच्यावर घेतलं ते. दोन हजार चौदाला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं, त्याच्यावर ऑदर म्हणून दिलं, मेल फिमेल आणि ऑदर म्हणून. परत आम्ही भांडलो गव्हर्नमेंटशी, ऑदर म्हणजे कोण काय? आम्हाला प्रॉपर, आम्ही तृतीयपंथी म्हणताय ना तुम्ही, ट्रान्सजेंडर म्हणताय ना तुम्ही, तर त्याच्यामध्ये प्रॉपर तुम्ही ट्रान्सजेंडर लिहून द्या. मग परत त्यांनी सगळ्या गोष्टी चेंजेस करून आम्ही ट्रान्सजेंडर आलं. मग तिथं गेल्यानंतर ना तुमच्यासाठी आता काय द्यायचं? महिलांसाठी लाडकी लाडकी बहीण योजना आली. हां, आता तर कित्येक मुलींच्या फॅमिलीला मिळ मिळत असतील लाडक्या बहिणीच्या योजना, आम्हाला नाही मिळत आहे. का तर तुम्हाला संजय गांधी निराधार पेन्शन योजना दिलेली आहे, त्याला तुम्ही कागदं एवढी दिलेली आहेत, लिस्ट एवढी आहे त्या कागदांची, कुठून आणायची आम्ही? मग त्याच्यासाठी आम्ही ज्यावेळेला समाज कल्याण विभागाशी बोललो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की national transgender portal I D card हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. त्यांचं म्हणणं काय होतं की योजना घ्यायच्या वेळेला बेरोजगारी इतकी वाढलेली आहे, त्याला जबाबदार आम्ही नाही आहे, सरकार आहे, पण आम्हाला त्याचा त्रास होतोय. मग काही पुरुष असतात ते साडी नेसून भीक भीक मागायचं, कारण की साडी नेसून दहा दुकानं फिरली की पन्नास रुपये मिळतात, वीस तीस रुपये प्रत्येक दुकानदार पाच हजार रुपये देतोय, कष्ट करायचं दिवसभर गरज नाही, अशा गोष्टी होतात. आम्ही त्यांना प्रश्न केला की साडी नेसून गेल्यानंतर ना सरकार असं काय लाखो करोडो रुपये द्यायला लागले का? दुकानदार दुकान लुटून नाही म्हणते का? दहा दुकानं फिरताना तिथं काय काय होणारा अपमान असेल, भेदभाव असेल, छेडछाड असेल, हे आम्हाला सहन करावेच लागतात. यासाठी त्यांनी ते पोर्टल कार्ड काढलं. पोर्टल काढल्यानंतर ना ज्या लोकांकडे हे ट्रान्सजेंडर पोर्टल कार्ड आहे ह्या लोकांना सगळ्या सुविधा शासनाच्या कमीत कमी कागदपत्रामध्ये मिळ मिळायला लागलेत. आता त्याच्यासाठी आम्हाला इतकी वर्ष भांडायला लागलं. आम्हाला सरळ कोणी काय दिलं नाही, ना परिवारांना दिलं ना समाजांना दिलं, मग सरकार कसं काय दिलं? फॅमिलीशी भांडू शकत नाही, तुमचा समाज इतका मोठा, समाजाशी भांडू शकत नाही. म्हणून मग सरकारला आम्ही कायद्याच्या शब्दात भांडून की त्यांना ते पुरावे दाखवून मग त्याच्यावर परत ज्या काही धार धार्मिक संस्था होत्या, तीनशे सत्याहत्तर कलम जे आहे समलैंगिकता गुन्हा मानणारं, वैद्य ठ ठरवणारं, त्याच्यावर ज्या धार्मिक गुरूंनी परत रिपिटेशन फाईल केलं की ही संस्कृती नाही आहे आपली भारताची, पण तुम्ही अजंठा लेण्या बघा, त्या का आजकाल बांधलेत का कोणी? त्याच्यामध्ये समलैंगिकता दाखवलेली आहे, कित्येक ग्रंथांमध्ये ह्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. मग ही संस्कृती नाही, विकृती नाही, ही संस्कृती आहे, तुमच्या डोक्यात आहे ती विकृती आहे. अशा पद्धतीनं बाकीच्या लोकांनी जाऊन नाज फाउंडेशन दिल्ली दोन हजार नऊ साली पिटिशन फाईल केलं, तीनशे सत्याहत्तर कलम. हो, तो कायदा ब्रिटिश सरकारचा, ब्रिटिशमध्ये तो कायदा कधीच हटला आणि आपल्या इथं अजून फॉलो होत होता भारतामध्ये. दोन हजार चौदाला त्याचं खंडन झालं आणि समलैंगिकता गुन्हा नाही आहे, समलैंगिकता नैसर्गिक आहे म्हणून ते हे झालं. तर ह्या अडचणी अशा येतात. हां,
नमस्कार मॅडम, माझे नाव Satish Shinde. L G B T Q I कम्युनिटीसाठी केंद्र सरकारच्या कोणकोणत्या उपाययोजना आहेत?
आजपर्यंत काहीच नाही आलेलं. आता दोन्ही पक्षांचे, दोन्ही आपलं जे बी जे पी सरकार आहे त्यांचा पण जाहीरनामा प्रसिद्ध झाला, काँग्रेसचा पण जाहीरनामा निवडणुकीच्या आधी प्रसिद्ध झाला. त्याच्यामध्ये काँग्रेसने L G B T Q I कम्युनिटीसाठी राईट्ससाठी आहे, त्यांच्या हक्क अधिकारांसाठी आहे, एज्युकेशनसाठी आहे, इक्वलिटीसाठी आहे. त्यांच्या जाहीरनाम्यात आम्हाला कुठंतरी ग्राह्य धरले, पण बाकीच्या लोकांनी नाही धरलेलं आहे. तर मग तुम्ही आमच्याकडे एक माणूस म्हणून बघू नका, एक मतदार म्हणून बघा ना. तुमच्या पक्ष मतं द्यायला आता तुम्ही प्रत्येक गल्ल्या गल्ल्यातनी फिरताय, झोपडीसुद्धा तुम्ही सोडत नाही आहे, मतं मागायला तिकडे येत आहे. मग आम्ही मतदार म्हणून चालतोय, मग तुमची कार्यकर्ती म्हणून चालणार नाही?
राज्यपाल नियुक्ततामध्ये चित्राताईंना आपण मंत्री केलं, मग अशा एका व्यक्तीला का करत नाही? महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं कोण आहे लोकसभेत, राज्यसभेत, विधानसभेत आमची बाजू मांडणारं किंवा आमच्या बाबतीत बोलणारं कोणीच नाही आहे. कोण ठरवतंय कायदा, रूल्स, पॉलिसीज? महिला किंवा पुरुष. तिकडे तिकडे असणारे मंत्री आणि हे कायदा करून देतात, सरकार त्याला पास करते. मग पुरुषाला काय माहिती स्त्रीच्या गरजा काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, स्त्रीला प प्रवास करताना काय काय भोगायला लागते बसमध्ये, पुरुषाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती राबावं लागतंय दिसतंय, पण माहिती आहे का त्याला किती कष्ट होतंय, त्याला बरं नसताना तो राब कामाला जातोय का तर नाही परिवार चालवायचा आहे. मग महिला पुरुषांच्या तुम्ही समजून तिथं लिहिताय, पण आम्ही महिला पण नाही, आम्ही पुरुष पण नाही आहे. मग आमच्या तिथं विचार मांडणारा किंवा आमच्या अडीअडचणी मांडणारा आमचा व्यक्ती जोपर्यंत तिथं बसत नाही ना तोपर्यंत समस्या हल होणारच नाही, याच्यातून निघणारच नाही आहे काही. तर म्हणून आमची ती मागणी आहे की बाबा नाही, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात किंवा आता शासनाच्या ज्या योजना आतापर्यंत आलेल्या आहेत, तुम्ही दिलेल्या आहेत कागदावरच्या, निम्म्या कागदावरच आहेत अजून त्या, त्या पोचण्यासाठी ज्या कमिट्या ठेवल्यात तुम्ही बसवलेल्या आहे, तुमचं फोरम आहे, पॅनल आहे, तिथं आमचा एक एक व्यक्ती घ्या की तुम्ही तिथंपर्यंत जाऊ नका, आम्ही जाणार ना आमच्या माणसापर्यंत, आम्ही पोचवतो आमच्या माणसांना सुविधा. आम्हाला ते करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या पॅनलवर आम्हाला घ्या, म्हणजे आम्हाला कळ कळेल तिथं. आणि एक खिडकी आम्हाला कुठली तरी द्या, महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी केलेली आहे. आम्ही भांडून भांडून नऊ जानेवारीला कलेक्टर सरांनी के सी पी आरला छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाला तृतीयपंथी म्हणून लिहिलं, महिला, पुरुष, अपंग व्यक्ती आणि तृतीयपंथी असं करून आम्हाला त्यांनी केस पेपरसाठी वेगळी खिडकी केली. हे करण्यामागचं कारण समाज कल्याण अंतर्गत नॅशनल पोर्टलसाठी आम्ही कोल्हापूर जे आपले बारा तालुके आहेत शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, इकडं कॅम्प घेतला होता. ते लोक इथे येत नाहीत ना सर, म्हटलं आम्ही जातो ना तिथंपर्यंत, आम्हाला काही अडचण नाही आहे. मग सायबर कॉलेजच्या मुलांनी आम्हाला दरवेळेला मदत केलेलीच आहे. ती त्या तीन ती तीन मुलं सायबरची आणि आमचा चार पाच जणी आमच्या संस्थेतला प्रतिनिधी, असं मिळून जाऊन फिरलं. तर पासष्ट वर्षाची व्यक्ती होती तिथं, साधं उभारायला पण येत नाही, पण मी दवाखान्यात गेल्यानंतर ना दीड तास उभा राहायला लागते मला, खिडकीला मी धरून असं उभा राहते म्हणून सांगितले तिनं. तेच व्हिडिओ आम्ही कलेक्टर सरांना दाखवला. अशा कितीतरी व्यक्ती आहेत. आम्ही काय म्हातारे होत नाही असं नाही आहे, आम्हाला काय रोगराई येणार नाही असं नाही आहे. मग त्यावेळेला त्यांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी प्रत्येक जे शासकीय रुग्णालय आहेत, शासनाचे जे जे आहेत तिथं तृतीयपंथ्यांसाठी एक एक खिडकी, एक केस पेपरसाठी आणि फर्स्ट प्रायोरिटी. तसंच मतदान मतदानाच्या वेळेला झालं. मतदानाच्या वेळेला जे आपल्याकडं मतदान अधिकारी होते आशा होळकर मॅडम म्हणून कलेक्टर ऑफिसला, तर चांगलं आमचं दोघांचं बॉन्डिंग होतं. मग त्या फोन बोलायचं आम्ही फोनवर ते, त्या म्हटलं ताई तुमची लोकं मतदानाला काय येत नाहीत?
म्हटलं ताई मतदानाला आल्यावर आम्ही जायचं कुठल्या रांगेत, बायकांच्या काय पुरुषांच्या, कुठल्या रांगेत जाऊन उभारून मतदान करायचं? पुरुषांच्या रांगेत, कारण कित्येक लोकांच्या आयडेंटिटीवर पुरुष म्हणून जेंडर आहे. मी नेसली तर साडी, पुरुषांच्या रांगेत मी जाऊन कशी थांबणार? सगळेच पुरुष काय बाद नसतात, पण सगळे चांगले बी नसतात. मग तिथं जो होणारा आमच्यासोबत भेदभाव आहे, त्या गोष्टी आहेत, त्यांना जबाबदार कोण? महिलांच्या रांगेत जाऊन तिकडं उभारायचं मतदानाला, आधीच बायका आमच्यावर चिडतात आमच्यावर. निम्म्या आहेत आता येताना पण इथं एक पण तशी मला दिसली नाही. सगळे आल्याबरोबर हसल्याबरोबर वाटलं मला बघून की नाही बाबा समाजामध्ये अशी पण अशा पण मुली आहेत. पण खूप आता सोशल मीडिया ह्याच्या माध्यमातून खूप फरक पडलेला आहे. शाळा कॉलेजेस आम्ही ज्या ठिकाणी फिरतोय त्या ठिकाणी लोक रिस्पेक्ट देतात, एक माणूस म्हणून समजून घेतात. मग आम्ही कलेक्टर सरांना म्हटलं, सर तुम्ही मतदानाचं आवाहन करा समाजाला म्हणताय, जाऊन थांबाय, मग ताई काय करायचं याच्यातलं, वेगळी लाईन तर आपण लगेच करू शकत नाही. मग सर म्हटलं आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी द्या आल्यानंतर ना, कारण की प्रत्येक बूथवर दहा पंधरा दहा पंधरा इतकीच त्यांची संख्या आहे. ते आल्यानंतर ना आणि जवळजवळ साठ टक्के मतदानाचा टक्का आपल्या इथला वाढला फर्स्ट प्रायोरिटी दिल्यामुळं, कारण की पाच मिनिटात सगळेजण मतदान करून बाहेर आले. पण तिथं असणारी पुरुषांची आणि महिलांची लाईन आमच्या संघ चाव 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 चाव, तू कसं काय पुढे गेली, तुम्ही कसं काय पुढे गेला, आम्ही लाईनमध्ये थांबलोय, कामं सो सोडून थांबलोय. मग असा समाज आहे. पण माझ्या समाजातली मीच पहिली होती तिथं म्हणून मी गेली. तुमच्या बायकांच्यातल्या शंभर बायका आहेत, पुरुषांच्यातले शंभर पुरुष आहेत, माझ्यातली तिथं मीच होती म्हणून मी गेली. मग जर समान हक्क कायदा जर आला तर सगळ्यांना समान हक्क मिळेल. ही चढाओढ किंवा ही भांडणं राहणारच नाही आहे, जातीवाद त्या गोष्टीचे राहणारच नाही आहे.
नमस्कार. समाजामध्ये या कम्युनिटीला स्वीकारण्यासाठी काय करता येईल असं तुम्हाला वाटतं?
जसं की शिवाजी युनिव्हर्सिटीनी प्रयत्न केला आहे की इथं बोलवून चर्चा करण्याचा, ही चर्चा सगळीकडे व्हायला पाहिजे. आणि अशी चर्चा ज्या वेळेला होईल समाजाला समजेल की बाबा नाही, आपली जी न्यू जनरेशन आहे, आता आपण पण किती वेळा जे जुने लोक म्हणतात की नाही बाबा आता नेता पाहिजे, तरुण नेता पाहिजे आम्हाला, का तर साठ सत्तर वर्षाच्या व्यक्तीचा विचार वेगळा होता. आता तुमची टेक्नॉलॉजी वेगळी आलेली आहे, डिजिटल इंडिया झालेला आहे, त्यावेळेला डिजिटल नव्हतं, आता डिजिटल झालेलं आहे. डिजिटल विचाराची जर लोक पुढं येऊन प्रयत्न केला तर नक्कीच समाजामध्ये माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकार मिळेल आणि जगता पण येईल आम्हाला सर्वसामान्य माणसांप्रमाणे.
नमस्कार मॅडम, मी ऋषिकेश गोळे. सध्याच्या काळात शिकू इच्छिणारे ट्रान्सजेंडर विद्यार्थी आहेत, त्यांना शैक्षणिक संस्थेमध्ये कशा प्रकारे वागणूक दिली जाते आणि सध्याची परिस्थिती आहे ती काय आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शैक्षणिक क्षेत्रामध्ये एकतर कुठं आम्हाला रिझर्वेशन नाही आहे, आमच्यासाठी कुठं कोटा नाही आहे. तर आम्ही मग भांडणं कुठं होतं आहे, गेटमध्ये येताना शिपाई अडवतो ना तिथून भांडण.
की काय काम आहे, त्यांना काय वाटतंय मागायला चालेल. अरे पण ते सोडून दुसरं पण काम काय ते करू शकतात की. समाजामध्ये एक मनात रुतवून ठेवलेलं आहे, एक तर हे देवाचे नाहीतर गावाचे, हे दोन सोडलं तरी माणसं काही करू शकत नाहीत. तुम्ही संधी दिली आम्हाला करायची, तुम्ही म्हणताय कामं करून खावा, तुम्ही काम देताय, आम्ही सगळं काम करायला तयार, मी स्वतः धुणं भांड्याची पण कामं करायला तयार आहे, देताय काम तुम्ही, मग जाणार कुठेही काम मागायला? ह्यांनी स्वतः कर्ज जरी कर्ज पण कोण देत नाही आहे, स्वतः जवळचं किंवा उसणं घेऊन खाजगी सावकाराकडनं जर कामधंदा चालू केला, आम्ही समोर दिवसा कुणाला नको आहे, पण रात्री द दहा ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत चालतंय की नाही नाही सकाळी कोण दिसत पण नाहीत आम्हाला, ते तोंड पण दाखवत नाही आहेत अशी लोक आहेत. मग हे चालतात त्यावेळेला, पण मग ह्यांनी केलेल्या वस्तू तुम्ही घेणार आहे? किती लोक आम्हाला सजेशन देतात की नाही तुम्ही पापड लोणची करा, आमच्या हातचं खातील. मग आम्हाला वाटत नव्हतं डॉक्टर डॉक्टर व्हायला पाहिजे, मी माझं माझी इच्छा आहे मला डॉक्टर व्हायचं आहे, माझ्याकडे पेशंट येईल तपासायला. आता माझी चेला आहे रिया म्हणून आहे, रिया मयुरी आळवेकर, जिल्हा परिषदची ती भारतातली पहिली ट्रान्सजेंडर शिक्षिका आहे. जिल्हा परिषदला ओरसमध्ये शाळा आहे, तिकडं ती शिकवते, दुसरी ते सातवी काहीतरी आहे. तिला किती अडचण आल्या, सात वर्ष सगळं सर्जरी झाल्या असून शर्ट पॅन्टवर राहिली ती, शर्ट पॅन्टवर नोकरी केली. मग इकडं आल्यानंतर ना सुट्टीला दिवाळीच्या इकडे यायची. सात वर्ष घराच्या बाहेर, घरातून घरातल्यांनी हे केलंय, तुझं तुझं आयुष्य तुझं तू जग जा आता, असं करून मग आमची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर ना इकडे यायला लागली. इथं सगळ्यांचं वागणं राहणीमान बघून जाताना खूप रडायची. मला विचार पडायचा ही रडतीये का, रडतीये का? मग तिला विचारलं तू का रडते जाताना? तर गुरु मला असंच राहायचं आहे, मला असंच राहायचं आहे. मग ठीक आहे म्हटलं आपण प्रयत्न करूया काहीतरी. तर आपले समाज कल्याण ह्याला जिल्हा परिषदला दीपक घाटे सर आहेत, कलेक्टर ऑफिसला एक मीटिंग होती आणि ती सुट्टीच्या वेळेला आलेली. म्हटलं चल सर आपण एज्युकेशनबद्दल बोलतोय, आता आपण शिक्षणाबद्दल बोलायला, आज कोण आज कितीतरी आमच्यातली भीक मागत असतील आणि आपण ह्या गोष्टी करतोय, हे कुठंतरी थांबायला पाहिजे, मग शिक्षण पाहिजे. त्यावेळेला मग तिला सरांना सांगितलं की सर अशी अशी गोष्ट आहे. मग दीपक घाटे सरांनी आम्हाला जिल्हा परिषदला बोलवलं आणि त्यावेळेला के मंजुलक्ष्मी मॅडम आहेत ना आताच्या आपल्या उपायुक्त आहेत, त्या तिथं कलेक्टर होत्या. त्या मॅडमनी आणि दीपक घाटे सरांनी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे होते ते, त्या एका महिन्यामध्ये तिच्या सेवा पुस्तक डॉक्युमेंट सगळं चेंज करून एक महिन्यात तिला तिच्या गावातली शाळा मिळवून दिली. आणि गावाने कलेक्टर मॅडमना पत्र दिलं की आमच्या गावची पोरगी आहे आणि हिला आमच्या गावातच शाळा द्या म्हणून. इतकंही संघर्ष केल्याशिवाय नाही. तिला शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणी, आज बी एड डी एड करायला लागते त्या पदवीपर्यंत पोहोचण्यासाठी, तिथं होणारा जो भेदभाव आहे, जे मनानं खचलेले असतात, ज्यांना कुठला सपोर्ट नसतो ते लोक शिक्षण सोडून देतात, मला शिकून काय करायचं आहे. पण आत्ता ह्या वयात आल्यानंतर न कळतंय की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही म्हणतोय की आम्हाला शिक्षण द्या, आम्हाला भीक नको, आम्हाला शिक्षण द्या. तर ते एकतर तुम्ही आम्हाला शिकायला कुठं प्रोत्साहन करत नाही आहेत, मुलींसाठी तुम्ही शिक्षण मोफत काढलं, मग आमच्यातल्या मुली शिकू शकत नाही आहेत. मग आमच्या मुलींना शिक्षण घ्यायचं म्हटलं तर मोठा मोठी अडचण पैशाची, का तर फॅमिली सपोर्ट नसतोय. मग पैसा पाहिजे तर रात्री सेक्स वर्क करायला जायला पाहिजे. जर शाळेत दिवसभर मला कॉलेजला जायचं आहे तर रात्री मला सेक्स वर्क करायला पाहिजे. दिवसभर जर मी शाळा शिकले तर मग फी ते केल्याशिवाय भरता येत येत नाही मला, का तर सपोर्टच नाही आहे. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये जर प्रत्येक शाळा कॉलेजनी अशा मुलांसाठी राखीव जागा ठेवल्या तर मग का ती मुलं शिकणार नाहीत? का तुम्ही त्यांना स्कॉलरशिप देत नाही आहे, इतर मुलांना देताय? त्यांचं जेंडर बघू नका, टॅलेंट बघा. ते हिजडा तरी असलं तर त्याचा विचार हिजडा नाही आहे, तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य माणसासारखाच विचार करतोय. मग मग तुम्ही अन्न खाता, आम्ही गवत खातोय का? नाही, आम्ही पण माणूस म्हणूनच जगतोय माणसासारखं. मग तुम्ही वेगळं का समजताय? बरं, वेगळं समजताय, ही लोकं आलीत कुठून? आपल्या सर्वसामान्य समाजातल्या कोणाच्या तरी पोटी. मग काय यांना स्पेशल ट्रीटमेंटने जन्माला घातले का त्यांना इग्नोर करायला आपण? मग हे समाजानं समजून घ्यायला पाहिजे. ज्या वेळेला समाज समजून घेईल त्यावेळेला सरकारला पण कळणार की बाबा नाही, यांची लोकसंख्या इतकी. तुम्ही म्हणताय की हे लोक दिवसा दिसत नाही, कुठं जातात काय माहिती ना, रात्रीच दिसतात. तर दिवसभर तुम्ही लोक असताय समाजामध्ये, तुम्हाला आम्ही नको असतोय. मग का कोणाला त्रास विनाकारण का द्या त्यांच्यावर? मग काही केसेस होतात, तर लोकांना माहिती आहे ह्यांच्या बाजूनी कायदा नाही आहे, पोलीस कोण यांना सपोर्ट करत नाही आहे, फॅमिली सपोर्ट करत नाही आहेत, त्यांच्यावर दादागिरी होते, किती वेळा बलात्कार होतात. मग दोन हजार सोळा ट्रान्सजेंडर बिल जे आलं त्याच्यामध्ये होतं बलात्कार तृतीयपंथीयांवर झाल्यावर चार महिन्याची शिक्षा. मग ते ज्या वेळेला जाहीर झालं त्यावेळेला आम्हाला कळालं, कुणाला विचारून बलात्कार हा बलात्कार आहे, प्राण्यावर होऊ दे, माणसावर होऊ दे, मुलीवर होऊ दे, शिक्षा सेम पाहिजे. मग ते माणूस नाही आहे का? चार महिन्यात ते मानसिक शारीरिक बरं होईल का? मग मग आम्ही त्यांना सांगितलं, त्याच्यामध्ये त्या बिलमध्ये काय आलेलं की जी गुरुचेला परंपरा आहे ती बंद व्हायला पाहिजे.
भीक मागणं बंद व्हायला पाहिजे. आम्ही भीक नाही, आम्ही भिक्षा मागतोय. भिक्षा मागणाऱ्या प कितीतरी कम्युनिटीज आहेत अशा की त्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत. तर मग पहिला तुम्ही त्यांना पहिलं पहिलं प्राधान्य देताय ना, मग पहिला तुम्ही त्यांचं बंद करा. आम्ही तर तीन नंबरला आहे. मग ह्या अशा गोष्टी समजून सांगितल्यानंतरनं तो त्याच्यामधनं भीक काढून भिक्षा घातलं त्यांनी ते ऑप्शन. बलात्काराची वर्षा दोन वर्ष झाली. आणि जी गुरुचेला सिस्टम बंद करा म्हणून होतं, गुरुचेला सिस्टम आहे म्हणताना आम्हाला फॅमिली नाही आहे, गुरुच फॅमिली असतोय. एक कम्युनिटीवर होल्ट राहतोय की बाबा नाही माझा गुरु आहे, मो एक आदर असतोय ना, आपण आदर सन्मान जो म्हणतोय तो राहतोय. ट्रान्स वुमन आले, ही कम्युनिटी जी आता वाढायला लागली. मग आता समाजच म्हणतो किती वेळा मी पेपरला पण वाचले, अरे बाबा नाही ही लोकं वाढायला लागलीत, ही लोकं वाढायला लागलीत. प्रोडक्शन मशीन आम्ही नाही आहे, समाज आहे. आम्ही नाही मुलं जन्माला घालू शकत, तुम्ही घातलेले आम्ही सांभाळतोय. समाजातल्या कुठल्या तरी आईबाबाचा मुलगा मुलगी ह्या असं वागतंय म्हणून तुम्ही बाहेर काढताय, मग ते आपल्यासारख्या लोकांच्या शोधात जातंय. मग कमी झालेलं दिसत नाही तुम्हाला तिथं, इथं वाढलेलं दिसतंय, पण ते आलं कुठून? समाजातूनच. ह्या तुम्हालाच नको होतं. मग त्याला आम्ही मरू दिलं नाही, त्याला आम्ही शिकवलं चांगलं त्याला. आता ते म्हणतात की नाही, मधी गजरी म्हणून आहे शिवा साळुंखे पार्कात राहते, तिने बाळ दत्तक घेतलं. कोविडमध्ये त्या बाळाच्या मुला मुलाच्या वडिलाची नोकरी गेली, दोन मुलं, दुसऱ्या मुलग्याच्या वेळेला त्याची बायको अनकॉन्शियस झाली त्याच्यामुळं, आणि एक त्याची म्हातारी आजी होती, त्यांनी निर्णय घेतला की एक बाळ द दत्तक द्यायचं कोणाला तरी. तर त्या गजरीला तो बहीण मानत होता. तर म्हटलं ताई असं असं करायचं आहे, कोण असलं तर सांग. तर म्हटली दादा मलाच द्या, मला पण कोण नाही, घर बीर काय आहे ते मी ते पोरग्याच्या नावाने करतो. सगळ्या गोष्टी दत्तक झाला. एक दीड महिना गेला. दीड महिन्यात कोणी काय सांगितलं त्यांच्या आजीला, दुसरी जे आईची आई होती तिला, त्यांनी केस घातली समाज कल्याण ह्याला महिला बालविकासला. केस घातल्यानंतर हिला पोलीस स्टेशनमधून फोन गेला आणि ते मूल काढून घेतलं. मग लोकांनी त्या बातमी ती पेपरला सोशल मीडियावर आल्यानंतर न कमेंट केलं की तो तसा आहे, त्याला पण तसंच करल. कोणाला बघून कोण कसं होतंय का? मग समाजामध्ये हा गैरसमज आहे, ते कधी दूर होणार आहे? तिचं ते बाळ काढून घेतलं, जवळजवळ एका लग्नाचा खर्च तिनं केला असेल, होमाच्या वेळेला वेगळा, त्या दत्तक विधीला वेगळा, ल जेवणाचा खर्च, जवळजवळ एक ऐंशी पंच्याऐंशी साड्या तिने गल्लीतल्या बायकांना नवीन आणून नेसवल्या असतील की बाबा आता हे कधी मोठं झाल्यानंतर ना लग्नाच्या वेळेलाच, कारण की ती एकटी आई होती, वारून गेली, एकटीच राहते. तिचं जवळजवळ वय आता पंचावन्नपर्यंत असेल.
कोण तोच माझा मुलगा म्हणून तिने चेन केली आपलं ह्याला प्रायव्हेट हायस्कूल, तिथे ॲडमिशन घेतलं, कराटे क्लासेसला घातलं. मग आता मला शिकून काय करायचं आहे कराटे? मग बघूनच माझ्याजवळ कोण येत नाही पहिला. मग कराटे शिकून काय करायचं आहे? जर तिला त्या मुलाला तसं करायचं असतं आमच्यासारखं, तर तिनं एवढं केलं असतं. मग हा विचार करायला पाहिजे. तुम्ही एक माणूस म्हणूनच पै समजून घेत नाही पहिला. मग असे विचार तुमच्या मनात येणारच की. आणि समाज करंट काय कमी नाही आहेत आणि आपल्या भारतातच लोकांना खूप वेळ आहे दुसऱ्याबद्दल विचार करायला, फॉरेन कंट्रीजमध्ये नाही आहे.
मॅडम, तुम्ही मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून करत असलेले जे कार्य आहे ते नक्कीच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आणि ते उत्तरोत्तर तसेच वाढत जावो असे आमच्या विभागाकडून तुम्हाला मी शुभेच्छा देते.
धन्यवाद.
आणि मास कम्युनिकेशन विभागाच्या स्टुडंट कट्ट्यावर असे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात. विविध क्षेत्रातील वेगवेगळ्या विचारवंतांचे विचारमंथन केलं जातं आणि वे विविध मुद्द्यांवर चर्चा देखील केली जाते. आणि तुम्ही इथे आलात आणि आमच्यासोबत संवाद साधलात, तुम्ही आपली मतं मांडलीत, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.